अहो पवनचे पप्पा,
काय म्हणते पवनची मम्मी, बोल की.
अहो पवनचे पप्पा, मला सांगा, तुम्हाला रानातनं शेतात जायचंय.
हा, रानातनं शेतात जायचंय. बर.
बरं, रानातनं शेतात जाताना तुम्हाला जाताना रेल्वेनं जायचंय.
रेल्वेनं जायचंय.
हा, मग रान शेत इतकं लांब असतं, लय लांब असतंय.
हा. बर.
मग पूल असतो रेल्वे जायला, बरोबर?
हा हा.
मग काय होतंय, रेल्वे पुलावर आहे ना काट्यानं रेल्वेचं चाक पंक्चर होतंय.
हा. पंक्चर होत.
हा, मग तिथं समुद्र असतंय लय मोठा.
हा.
मग तुम्ही कसं जाता?
म्हणजे थोडक्यात रानातनं शेतात जायचं म्हणलं अवघड आहे का मग. रेल्वे पंक्चर झाल्यावर काहीच करू शकत नाही आपण. त्यातनं एक पर्याय आहे बघ, मी नुसतं धडा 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 रेल्वे सारखं चालत जाईल.
हम्म. अहो पाणी म्हणल्यावर कसं जाणार?
पहिला बराबर आहे तू म्हणती ती पण.
मग
मग काय एखादी ही बोलवावी, गाडी बिडी बोलवावी, टू व्हीलर
पाण्यात ना गाडी ती.
नाही जेसीबी.
अहो गाडी येत नाही म्हणले जेसीबी कुठून येणार?
मग काय करायचं ग?
मग का पाणी उचलून टाकणार जेसीबी? बरं कसं जाणार ते सांगा. अहो पवनचे पप्पा, रेल्वे पंक्चर होत असते होय, त्याची लोखंड चाके नसते ती होय.
ए, मला काय एवढं येण्यात काल लाग मग तू.
मग येड्यात तुम्ही शिरताय म्हणून मी सांगा लागेल तुम्हाला नीट, येड्यात शिरत जाऊ नका.